बाबाला काही समजत नाही
Yes, good afternoon. Yes Parvez, Rutuja, good afternoon बाळांनो. येस, माझा आवाज एकदा क्लिअर आहे की सांगा, आहे का सांगा. ओके, चला. येस, चला. एक गेले दोन तीन दिवस आपलं लेक्चर झालं नाहीये. येस शरद, गुड आफ्टरनून बेटा. Yes Rutuja, Parvez, good afternoon. Aniket, yes बेटा, गुड आफ्टरनून. येस, चला चला, आपण करायची का सुरुवात? एक मिनटं, तुम्हीच विचार विचारा. हां, yes yes mister Ganesh, Payal, yes, good afternoon. Avanti, yes बेटा. विशाल, खूप दिवसानंतर मॅम तुम्ही. हो ना बाळा, आपल्या खरंच दोन चार दिवस.
कुठे आहे?
येस दीपाली, हो बाळा, हो. Sharad yes, Prashant yes, good afternoon, good afternoon. चला करायची सुरुवात. येस, सुरुवात करू आपण आपला. चला, पहिला प्रश्न बघा, पाणी दूषित होणार नाही याची काळजी घ्यावी या अशुद्ध वाक्याचे खालील वाक्यात खालील पर्यायातून योग्य पर्याय निवडा. ओके, बघा वाक्य आहे की पाणी दूषित होणार नाही याची काळजी घ्या, हे वाक्य अशुद्ध आहे, यातलं शुद्ध वाक्य चार मधलं कोणतं असणार आहे? चला सांगा मला. Ma'am please side. अच्छा, आता दिसतंय का? <laughs>
खुशी
येस बेटा. विशाल राऊत, कस काय Vishal? Kanchan, yes, very nice. Mister Ganesh, yes. Vishal परत एकदा चेक करा बाळा.
चार
Prashant good, Sharad good, yes. Deepali good afternoon. Digambar, yes, very good बाळा. Yes Ganesh, yes Aniket, yes yes. चला बघा, ऑप्शन क्रमांक चार, ऑप्शन क्रमांक चार हे काय असणार आहे बाळांनो?
ऑप्शन क्रमांक चार हे राईट असणार आहे. पाणी, बघा पाणी आपण काय म्हटलं, शब्द ऱ्हस्व की दीर्घ यावरून सुद्धा शब्दाचा अर्थ बदलतो. पाणी हा शब्द ज्यावेळेस पहिल्या वेलांटीमध्ये असेल त्यावेळेस तो पाणी म्हणजे काय होतं बाळांनो, हात, कर, बाहू, बाजू. आपण जे म्हणतो नाही का आपले हात, वज्र पाणी, वज्र ज्याच्या हातामध्ये आहे तो वज्र पाणी. तर मग पाणी हा असेल तर ते कोणतं, जल, जीवन है ना, उदक आपण जे पितो ते, हे की नाही. मग पाणी हा शब्द बरोबर आहे. दूषितला दुसरी वेलांट दुसरा उकार, हे दिलेले जे चौथ्या नंबरचं जे वाक्य आहे तर हे काय आहे बाळांनो, हे योग्य वाक्य आहे. Okay okay yes. Next question बघा. आकाशवाणीद्वारे जागतिक पातळीवर संदेश पोहोचवला जातो या वाक्यातील प्रयोग ओळखा. प्रयोगाचं वाक्य आहे अकर्मकर्तरी भावे कर प्रयोग, तिसरा आहे कर्मणी प्रयोग आणि चौथा आहे सकर्मक कर्तरी. चला सांगा बरं. येस गोपाल, परत एकदा बघा. प्रशांत, मिस्टर गणेश, परत एकदा चेक करा. Digambar, Kanchan, yes Kanchan, very good बेटा. शगुन नाही बेटा, सगुन आहे का? अच्छा Kadam, yes. Vishal, yes yes Vishal, yes, very good. न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला. कोणाकडून? येस, कोणाकडून बाळांनो? न्यायाधीशाकडून कडून दंड आकारण्यात आला. काय असेल ते दंड आकारण्यात आला. ह्याच कडूनला मी काय केलं बाळांनो, द्वारे म्हणून लिहिलं. ते ऍक्टिव्ह व्हॉइसचं पॅसिव्ह व्हॉइस आहे की नाही? बघा, द्वारे म्हणजेच कडून आहे. मग ज्या वेळेस वाक्यामध्ये कडून येतं त्यावेळेस ते काय असतं? कर्मणी प्रयोग असतं. बरेच जणांनी कर्म लिहिलंय, समजलं का? लाईक करा रे सर्वांनी. अच्छा गणेश कदम, येस. चला, समजलं का? द्वारे कडून एकच झालं की नाही बाळांनो? हम्म, पुढचं बघा. मी रोज सकाळी समाळी सकाळी मी रोज सकाळी पहाटे उठतो व एक तास शाळेचा अभ्यास करतो. या वाक्याचा प्रकार ओळखा. एक आहे प्रधान वाक्य, दुसरा आहे केवल वाक्य, तिसरा आहे संयुक्त वाक्य आणि चौथा आहे गौण वाक्य. चला सांगा. येस कांचन, गुड बेटा. Digambar, Gopal, yes. Mister Ganesh, yes. A V, yes. Vishal Raut, yes. Aniket, mister Ganesh, yes. Yes Rutuja.
Yes, very good. काय आहे बाळांनो हे? संयुक्त वाक्य आहे. कसं वाक्य आहे? संयुक्त वाक्य आहे. बघा, मी रोज सकाळी पहाटे उठतो हे एक वाक्य आणि दुसरं एक तास शाळेचा अभ्यास करतो. संयुक्त वाक्य आपण त्याच्यामध्ये काय करतो, एक किंवा एकापेक्षा दोन किंवा दोनापेक्षा अधिक काय असतात बाळांनो, प्रधान वाक्य असतात, है की नाही. आणि ती जी वाक्य असतात ही प्रधानत्वक सूचक उभयान्वयी अव्ययाने ज्यावेळेस जोडलेली असतात, है की नाही. कोणते? प्रधानत्व सूचक. व व हे कशामध्ये येतोय बाळांनो? समुच्चय बोधक मध्ये येतोय. कशामध्ये येतोय? समुच्चय बोधक मध्ये येतोय. म्हणजे तो कोणामध्ये असणार आहे? प्रधानत्वक. आणि प्रधानत्वक सूचक उभयान्वयी अव्यय असलेले वाक्य कशामध्ये येतं? संयुक्त वाक्यामध्ये येतंय. फास्ट होतोय का? झालेलं आपलं खूपदा आपण ह्याचीच रिव्हिजन घेतोय की नाही. पुढचं घ्या, समानार्थी शब्द स्पृहा. स्पृहा समानार्थी शब्दाचा अर्थ काय आहे? एक आहे आवड, दुसरा आहे ईर्ष्या, तिसरा आहे गरज आणि चौथा आहे इच्छा. हो मॅम, स्लो घ्या. ओके बाळा विशाल, ठीक आहे, स्लो घेते. मगाचं परत रिपीट करू का? येस एवी नाही बाळा. गोपाल नाही. दीपाली नाही बाळा. Yes mister Ganesh, yes good. Kanchan नाही बेटा Kanchan. Yogini yes, very good. Mister Ganesh yes. Vishal Raut नाही बाळा. येस ऋतुजा, काय ना प्रांजल का? अच्छा Pranjal very good. Swati yes. Kanchan yes. बघा स्पृहा, स्पृहा म्हणजे काय बाळांनो? इच्छा, आकांक्षा, कांक्षा पण घेऊ शकतो आपण. हा लालसा, लिप्सा पण असता, लिप्सा. ओके, स्पृहा म्हणजे इच्छा, हम्म गरज, आवश्यकता, निकड, है की नाही, उणीव, ह्या शब्द त्याला समानार्थी शब्द आहेत. हम्म पुढचं बघा, अपरिहार्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. अपरिहार्य शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सांगायचा आपल्याला. एक आहे परिहार्य, दुसरा आहे अनावश्यक, तिसरा आहे आवश्यक आणि चौथा आहे ऐच्छिक. चला सांगा. <laughs> Yes Ganesh Kadam yes. Kanchan yes वेळा येस. परिहार्य आहे आणि अपरिहार्य आहे, है की ना? म्हणजे हा काय आहे? अपरिहार्यचं काय असणार विरुद्धार्थी शब्द? परिहार्य. केलंच पाहिजे, याला काय ऑप्शनच नाही. आपण म्हणतो याला ऑप्शनच नाही, म्हणजे त्याला परिहार्यच नाहीये. हम्म Yes Meenakshi. पुढचा बघा, ताने त्याचा फाटलेला शर्ट शिवून टाकला या वाक्यातील चुकीचे शब्द ओळखा. बघा, एक आहे ताने त्याचा टाकला, दुसरा आहे ताने शर्ट शिवून, तिसरा आहे त्याचा शर्ट शिवून आणि चौथा आहे ताने फाटलेला टाकला. यातलं सांगा बरं अशुद्ध शब्द कोणते आहेत? नाही बाळा, सगुना ना कदम. परत एकदा बघा बाळा, Ganesh Kadam. Yes, very good. Vishal ma'am आज तुम्ही खूप हॅपी दिसत आहात. अच्छा, <laughs> आपलं बरेच दिवसांनी लेक्चर झालं ना बाळा. Yes Pranjal, yes yes Meenakshi, yes Deepali, yes बेटा, yes Sonal, yes very good. बघा काय असणार आहे याच्यामध्ये, ऑप्शन क्रमांक दोन, ताने नाही येणार, ताण्याच्या ऐवजी काय येणार? त्याने. त्याने शर्ट असा शब्द आहे का रे? शर्ट हा शब्द असा आहे का? नाही ना. शर्ट बघा, र चा काय होतो बाळांनो, हे वर समोर काय आहे? व्यंजन आहे कठोर. ह्याचा काय झाला, तचा पुढे जाऊन रफार घातला की नाही? आपण र चे नियम बघतो ना, र चार प्रकारे लिहिला जातो. शर्ट असा शब्द, शवून असतं का ते? नाही, शिवून, शिवून. मग दिलेला ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. ओके, चला नेक्स्ट बघा, समशेर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. एक आहे प्रख्यात, दुसरा आहे तलवार, तिसरा आहे कुऱ्हाड आणि चौथा आहे भाला. Yes Sunil, yes yes Aniket. Shamsher म्हणजे काय बाळांनो? तलवार. समशेर म्हणजे काय? तलवार. येस ऋतुजा. पुढचं बघा, न्यायाधीशाकडून दंड आकारण्यात आला या वाक्याचा काळ ओळखा. मगाशी मी प्रयोग सांगत होते, आता याचा काळ आहे हा. बघा, एक आहे अपूर्ण भूतकाळ, दुसरा आहे पूर्ण भूतकाळ, तिसरा आहे रीती भूतकाळ आणि चौथा आहे साधा भूतकाळ. चला सांगा काय असणार आहे. येस ओम, हॅलो बेटा, गुड आफ्टरनून. योगिनी बघा हा, गोपाळ नाही. हम्म yes yes Sunil Jayde, yes Shagun, yes yes Swati, Avi yes, Pranjal yes, येस सतीश, काय आलं बाळांनो? हे पूर्ण भूतकाळामध्ये येतंय ना? येस, बघा ना, आकारण्यात आला, ला, लाख्यात, भूतकाळात येतो ते. येस, क्रिया पूर्ण झालेली आहे. आख्यात, आख्यात माहिती आपल्याला सात प्रकारचे आहेत, त्यातला हा ला, ला आख्यात कशात येतो? भूतकाळात. हम्म क्रिया, येस, आणि मुळात क्रिया पूर्ण झालेली आहे. पुढचं बघा, प्रतिबिंब या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. एक आहे फोटो, दुसरा आहे व्यक्ती, तिसरा आहे प्रतिमा आणि चौथा आहे आरसा. चला सांगा. Yes Sunil, yes Saguna, yes Kadam, Vishal Raut, A V S, Pratima. Yes, प्रतिबिंब म्हणजे काय बाळांनो? प्रतिमा, परछाई, छाया, परछाई, छाया है ना, प्रतिबिंब. येस, पुढचं बघा, मुले फुटबॉल सॉरी मुले फुटबॉल खेळत आहेत या वाक्यातील कर्ता ओळखा. यातला आपल्याला कर्ता ओळखायचा आहे. बघा, एक आहे खेळत, दुसरा आहे आहेत, तिसरा आहे मुलं आणि चौथा आहे फुटबॉल. येस, लेक्चर आवडत असेल तर लेक्चरला लाईक पण करा बाळांनो. Yes mister Ganesh. Yes, आवड प्रतिमा परिसर. येस बाळा मीनाक्षी. येस, कोण आहे बाळांनो? मुले. मुले हे काय आहे? वाक्यातला कर्ता आहे. कर्ता कोणाकडून केली जाते त्याला काय म्हणतो आपण? कर्ता म्हणतोय की नाही? मग मुलं फुटबॉल खेळत आहेत, खेळणारे कोण? तर मुले, है की नाही? येस सूरज भाई, गुड आफ्टरनून. पुढचं बघा, खेडे या शब्दाचं वचन बदला. खेडे या शब्दाचं काय बाळांनो? वचन बदलायचं आहे. एक आहे खेडी, दोन आहे खेड्यात, तीन आहे खेकडे आणि चार आहे खेडा. Yes Kanchan, yes, very good. <laughs> Yes mister Ganesh, Aniket, yes, Swati, yes, yes, very good बाळा. काय बाळा? खेडे, त्याचं काय होणार आहे? खेडी. खेडे हा शब्द काय आहे बाळांनो? नपुंसक आहे की नाही?
शिवाय कसा आहे? एकारांत नपुंसक आहे. कसा आहे? एकारांत. त्याचं वचन बदलताना काय होतं बाळांनो? तो इकार होतो. काय होतो? इकारांत. मुलं, मुले, मुली, है की नाही? खेडे, खेडी, तळे, तळी असं. हा तळे हा पण बरेचदा विचारलेला आहे. तळ, तळी, तळेचं काय होतं? तळी होतं. हा अनेक वचनात बरेचदा विचारलेला शब्द आहे हा. खेडे, खेडी. येस. पुढचं बघा, बेडूक या शब्दाचं लिंग बदला. बेडूक या शब्दाचं लिंग बदलायचं आहे. एक आहे बेडके, दोन आहे बेडक्या, तीन आहे बेडकी आणि चार आहे बेडका. येस, काय मीनाक्षी? बेडूक ना? हा, येस. काय होणार आहे त्याचं? बेडूकचं बेडकी होणार आहे. काय आहे? बेडूक, बेडकी. बेडूक काय आहे? हा अकारांत पुल्लिंग आहे. काय आहे? अकारांत हा काय आहे? पुल्लिंग आहे. त्याचं लिंग बदलताना त्याचं काय होणार आहे? इकार होणार आहे. काय होणार? इकार होणार आहे. वानर, वानरच काय? वानरी. गोप, गोपी. तसं बेडूक, बेडकी, बेडूक, बेडूक, बेडकी. ओके, येस. पुढचं बघा, विकास कविता वाचत आहे या वाक्यातील कर्म ओळखा. आपल्याला काय सांगितलंय? कर्म ओळखायला सांगितले. एक आहे कविता, दुसरा आहे आहे, तिसरा आहे वाचत आणि चौथा आहे विकास. चला सांगा बरं. येस, विकास कविता वाचत आहे. वाचणारा कोण? विकास. वाचलेले काय? हे काही असं काय परीक्षेमध्ये खूप वेळ बीळ घेणारा आहे अशातला भाग मुळीच नाहीये. नुसता प्रश्न वाचून डायरेक्ट काय काय जण म्हणतात प्रश्न वाचा कोण काय बघा, काही गरज नाही. एक सेकंद जाऊ द्या पण प्रश्नाची ॲक्युरेसी आणत जा. एवढा वेळ कुठे असतो? नारा नारी लावणार असतो नाही, लागतो, पण तुमची प्रॅक्टिस झाली ना की तो एक सेकंद पण खूप जास्त होऊन जातो बरं का. त्यामुळे ठेवा, त्याच्याने अचूक कशाने उत्तर येतं हे महत्वाचं आहे बरं का. बघा, विकास वाच विकास कविता वाचत आहे. वाचणारा कोण? विकास. विकास काय झाला? कर्ता. काय लावायचं क्रियापदाला? लेले लावायचं. आणि काय विचारायचं? काय विचारल्यावर जे येतं ते काय असतं? कर्म असतं. वाचलेले काय? कविता. मग कविता काय झालं बाळांनो? कर्म. कविता काय झालं? कर्म. Okay, yes mister Ganesh. <laughs> Okay, समजलं? एक सेकंद जातो, आपण म्हणतो परीक्षेमध्ये एक एक मिनिट महत्वाचं आहे. एका मिनिट जेवढा महत्वाचा आहे तेवढी ॲक्युरेसी सुद्धा महत्वाची आहे. ते नारा नारी लावत बसायला कोणाला वेळ आहे, पण लावा. माझं तरी मत हे आहे की एक एक मार्क आपल्याला महत्वाचा आहे बाळांनो, उगाच घाई गडबड करण्यात काहीच पॉइंट नाहीये. पुढे बघा, परात या शब्दाचं वचन बदला. परात या शब्दाचं वचन बदलायचं आहे. वचन किती आहे? दोन आहेत की नाही? एक वचन आणि एक वचन. येस. पुढचं बघा, पराती, पराते, पराते आणि परिते, ते सेकंड सॉरी परिते आहे, दुसरा आहे पराते आणि तिसरा आहे परात्या. Yes Sunil, yes Saguna, Gopal. Yes. काय बाळांनो, एक असते ती परात आणि एक असतात त्या पराती. ओके, पुढचं घ्या. मराठीचे पाणिनी म्हणून कोणाला कोणाला ओळखले जाते? एक आहे बाळशास्त्री जांभेकर, दुसरा आहे संत तुकाराम, तिसरा आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर, चौथा आहे महात्मा फुले. ते पांडुरंग मी ॲज युजल बोलण्याची सवय. ओके, <laughs> व्हेरी गुड. येस, लक्षात घ्या, मराठीचे पाणिनी कोणाला म्हटलं जातं बाळांनो? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना म्हटलं जातं. मला काय झालं, तर्खडकर. ओके. दुसरं अजून यांना काय म्हटलं जातं? आद्य व्याकरण कर्ते सुद्धा म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? आद्य व्याकरण कर्ते. ओके, हे पण सुद्धा कोण आहेत? दादोबा पांडुरंग तर्खडकरच आहेत. जसं मराठी भाषेचे पाणिनी आपण यांना म्हणतो, तसं मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हणतो आपण? विष्णू शास्त्री चिपळूणकरांना. कोणाला? विष्णू शास्त्री चिपळूणकर यांना. आणि मराठी भाषेचे शिवाजी हम्म, हम्म, शिवाजी यांना जॉन्सन. मराठी भाषेचे जॉन्सन कोणाला म्हणतात बाळांनो? तर कृष्णशास्त्री. कोणाला म्हणतात? कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना म्हटलं जातं. ओके, येस, समजलं? बाळशास्त्री जांभेकर यांच्याबद्दल सांगा त्यांना पण. येस. मराठी वृत्तपत्र दिन कोणाच्या कोणाचा वाढदिवस किंवा कोणाच्या जन्मदिनानुसार साजरा करतो आपण? बाळशास्त्री जांभेकरांवरूनच आहे की नाही? अजून दुसरं कोणी? संत तुकारामाच्या काय असतात? अभंग असतात. महात्मा फुलेंची पुस्तकं सांगा पटकन. गुलामगिरी त्यांचं आहे, सत्यशोधक समाज त्यांचा आहे. पुस्तकांवर सुद्धा प्रश्न विचारले जातात बरं का. त्यांचे शिवाजी महाराजांचे पोवाडे वगैरे, हम्म लक्षात घ्या.
चला पुढचं घ्या. सर्वजण परमेश्वराची भक्ती करत आहेत या वाक्याचा काळ ओळखा. एक आहे पूर्ण वर्तमान, दुसरा आहे साधा वर्तमान, तिसरा आहे रीती आणि चौथा आहे अपूर्ण वर्तमान काळ. चला सांगा. येस येस सहा जानेवारी. Yes yes Nakul, yes Raut. अरे बापरे. सर्वजण परमेश्वराची भक्ती करत आहेत. कसं आहे? चालू आहे. क्रिया काय आहे बाळांनो? चालू आहे. संपली का? नाही. त आहे, त वर्तमान दाखवतोय. काय असणार आहे हे? अपूर्ण वर्तमान काळ. ताख्यात, अख्यात, लाख्यात है ना. येस. पुढचं घ्या. रामराव शेतात जात होते या वाक्याचा प्रयोग ओळखा. हा, वाक्याचा प्रयोग ओळखायला सांगितलं. एक आहे सकर्म कर्तरी, दुसरा आहे अकर्म कर्तरी, तिसरा आहे कर्मणी प्रयोग आणि चौथा आहे यापैकी नाही. चला सांगा. येस विश्वजीत. <laughs> झालेत का गणेश तेवढे? कारण की मला तर नाही दिसत आहेत किंवा कळतही नाहीये. S D S. बघा, रामराव शेतात जात होते कोणतं वाक्य आहे? जाणारे कोण? रामराव. गेलेले कसलं वाक्य आहे? Yes Meenakshi Raut. Yes yes Satish, yes Raut. Yes, option क्रमांक दोन. पुढचं बघा. दास या शब्दाचं लिंग बदला. दास या शब्दाचं लिंग बदलायचंय. एक आहे दासी, दुसरा आहे नोकर, तिसरा आहे सेवक आणि चौथा आहे चाकर. चला सांगा, दासचं काय होणार आहे बाळांनो? दासी. दासाचं काय होणार आहे? दासी. ओके, पुढचं घ्या. षटकोणी या शब्दाचा समास ओळखा. षटकोणी या शब्दाचा समास ओळखायचा आहे. एक आहे समाहार द्वंद्व समास, दुसरा आहे द्विगु, तिसरा आहे इतरेतर द्वंद्व समास आणि चौथा आहे द्वंद्व समास. चला सांगा बरं.
येस, षटकोनीचं काय येणार आहे? Yes, very good Raut. Yes बाळा नकुल. येस, काय येणार आहे? द्विगु समास येणार आहे. का बरं? कारण की पहिलं जे पद आहे, पहिला जो शब्द आहे पद, हे काय आहे बाळांनो? संख्या. सहा कोन असलेला, षट म्हणजे सहा, सहा कोन असलेला समूह, त्याला आपण काय म्हणतो? षटकोन. ओके, द्विगु समास. पुढचा घ्या, आमंत्रित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. एक आहे आगंतुक, दुसरा आहे अचानक, तिसरा आहे अक अकस्मात आणि चौथा आहे अकल्पित. चला सांगा. Yes Sheetal, Sunil, yes. आमंत्रित, त्याच्या विरुद्ध काय आहे? आगंतुक. अचानक आलेला किंवा आमंत्रण न देता आलेला, हम्म, त्याला आपण काय म्हणतो? आगंतुक. चला, अशा प्रकारे आपलं आजचं लेक्चर झालेलं आहे. ओके, उद्या परत आपण नवीन क्वेश्चन घेऊन येऊ. तोपर्यंत सगळ्यांना बाय. येस, चला बाय बाय. येस स्वाती, एंडच येत आहे तिथे. Yes Gopal, yes mister Ganesh, bye. चला अनिकेत.